सुटला गड क्रमांक 23 सुटला. 26 ते 35 चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का पहा, गाड्या झुपा, वेळ लावू नका. एकूण 5 गाड्या पाहतायत आणि 5 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या आलं सुंदर आणि पाखऱ्या पलीकडं लढत देतोय शिरंबेकर. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. गड क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी पैलवान योगेश साळुंके चित्त ग्रुप नागठाणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि पाखरेची गाडी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. निंबूतकरांचा सुंदर आणि या ठिकाणी धायगावकरांच्या पाखरेची गाडी गाडी सीमेला पात्र. वळा 24 वळा या मैदानातला एक वरती दादा गुजर यांचा खंड्या.